महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, आपणास माहीत असेल की निवडणुका येणार आहेत आणि निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्र शासनानं जी आचारसंहिता लागू होणार आहे, या आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर शासकीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता जी वाढ आहे, म्हणजे जो चालू सध्या शेहेचाळीस टक्के आहे आणि याच्यामध्ये चार टक्के महागाई भत्ता वाढ केलेली आहे, एकूण पन्नास टक्के महागाई भत्ता वाढ व पन्नास टक्केच्या वरती जर घरभाडं गेलं तर या ठिकाणी ज्या ठिकाणी नऊ टक्के घरभाडं भेटते त्यांना दहा टक्के होईल, ज्यांना अठरा टक्के घरभाडं भेटते त्यांना वीस टक्के होईल आणि ज्यांना सत्तावीस टक्के घरभाडं भेटते त्यांना तीस टक्के घरभाडे भत्ता वाढ जो आहे, महागाई भत्ता जर पन्नास वरच्या वर क्रॉस केलं तर हे होणार आहे. तर यासाठी मी एक Calculator बनवलेला आहे की ज्यामध्ये तुम्ही बेसिक टाकलं ना की बेसिकच्या तुमचा पन्नास टक्के महागाई भत्त्यानं किती पगार होतो, सोबतच तुमचं घरभाडं जर नऊ असेल, अठरा असेल किंवा सत्तावीस असेल तर ते दहा, वीस, तीसनं किती होईल याचं एक Calculator मी बनवलेलं आहे आणि या व्हिडिओच्या मार्फत ते मी आपणासमोर पब्लिश करत आहे. तर मित्रांनो, Calculator वर जाण्याच्या अगोदर माझी विनंती तुम्हाला अशी असेल की या चॅनलवरती, Technical Teacher या चॅनलवरती अशा प्रकारचे फ्री Calculator मी नेहमीच घेऊन येत असतो. ज्या ज्या वेतन आयोगाच्या ज्या वार्ता असतात त्या पण मी घेऊन येत असतो. तर अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक करा, जेणेकरून तुमचे लाईक्स जे आहेत ते मला नवनवीन Calculator बनवण्यासाठी एक नवीन उत्प्रेरण जे आहे ते देण्याचं काम करत असतात. त्यामुळे या व्हिडिओलाही लाईक करा. मित्रांनो, Calculator कडे जाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला एक मोर नावाचा छोटासा ऑप्शन दिसेल, यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. या ठिकाणी मी एक व्हॉट्सअपचं चॅनल चालवतोय की त्यावरती फक्त वेतन आयोगाच्या ज्या वार्ता आहेत त्या पब्लिश करत असतो. त्यांच्यासाठी तुम्ही या या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे त्या चॅनलची, त्या लिंकवर क्लिक करून ती लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर घेऊन जाईल आणि त्या ठिकाणी त्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. तर Calculator लिंक जी आहे ती अशी आहे, web client open as app अशा प्रकारची आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईलचा जो ब्राउझर आहे तो या ठिकाणी ओपन होईल. ओपन ॲज ॲप अशा प्रकारे हे एक Calculator असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महागाई भत्ता जो आहे तो तुम्हाला जो पन्नास टक्के महागाई भत्ता आहे त्याच्यानुसार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी एक्केचाळीस शंभर हे जे आहे तुम्हाला बेसिक जे आहे ते माझं या ठिकाणी आहे वरिष्ठ वेतन श्रेणी घेऊन, त्यामुळे मी हे बेसिक या ठिकाणी टाकलेलं आहे. तुमचं जर बेसिक वेगळं असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. नवीन महागाई भत्ता जो आहे तो पन्नास टक्के या ठिकाणी असणार आहे, तो तुम्ही चेंज करू नका. या ठिकाणी घरभाडे तुम्ही ज्या शहरामध्ये राहता किंवा ग्रामीण भागामध्ये जर राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून त्या ठिकाणी तुम्ही वीस तीस अशा प्रकारे घेऊ शकता. तर मी ग्रामीण भागामध्ये राहत आहे त्यामुळे दहा टक्के घरभाडे भत्ता असल्यामुळे मी या ठिकाणी काय करणार आहे, कुठलाही चेंज करणार नाहीये. प्रवास भाडे तेराशे पन्नास मला मिळ या ठिकाणी मिळत आहे. दिव्यांग भत्ता जर मिळत असेल किंवा जर तुम्हाला आदिवासी भागात तुम्ही सर्व्हिस करत असाल तो जर भत्ता असेल तर तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. जर तुम्ही एन पी एस असाल तर यस म्हणा, नसाल तर नो म्हणा. मी या ठिकाणी एन पी एस आहे म्हणून यस ठेवणार आहे आणि फक्त तुम्ही या ठिकाणी गो बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गो बटनावर क्लिक कराल तर एक थोडंसं कॅल्क्युलेशन होईल आणि तुम्हाला शेहेचाळीस टक्के महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार होता तो तुम्हाला डावीकडे दाखवेल, पन्नास टक्के महागाई भत्त्यानुसार मिळणारा पगार जो आहे तो तुम्हाला उजवीकडे दाखवेल. तर या ठिकाणी महागाई भत्ता जो आहे मला अठरा नऊशे सहा अशा प्रकारे दाखवत आहे.
सॉरी महागाई भत्ता जो आहे तो या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर पन्नास टक्के महागाई भत्ता इथे दाखवेल. घर भाडं जे आहे ते छत्तीसशे नव्याण्णव, कारण या अगोदर नऊ टक्क्यांना भेटत होतं, परंतु पन्नास टक्के महागाई भत्ता झाल्यामुळे ते दहा टक्के होईल. तर या ठिकाणचा एक शून्य फक्त निघून जाईल, तो या ठिकाणी ॲड होईल. यानंतर प्रवास भाडे जे आहे तेराशे पन्नास राहील. दिव्यांग भत्ता इतर ठिकाणी जर काय असेल तर तुम्ही तो टाकलेला या ठिकाणी येईल. त्यानंतर एन पी एसमध्ये आहे म्हणून एन पी एस अलाउन्समध्ये सुद्धा फरक पडणार आहे. तर एकूण जर एन पी एस जर व वजा केलं तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो की सतराशे ते अठराशे रुपये एवढा फरक तुम्हाला पडू शकतो. परंतु या ठिकाणी मी एन पी एस पकडून हा फरक आलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो हे Calculator आहे, वापरायला एकदम सोपं आहे आणि सर्वांचं कॅल्क्युलेशन जे आहे ते अचूक होऊ शकतं. आणि अशा प्रकारचे मी Calculator नेहमी या चॅनलवरती घेऊन येत असतो, म्हणून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्यावर क्लिक केलं की यूट्यूब ॲप ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्ही तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि इतर माझे जे व्हिडिओ आहेत तेही तुम्ही या ठिकाणी चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो त्यासोबत तुमचे जर काही शंका असतील किंवा वेगवेगळे Calculator तुम्हाला हवे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सॉरी या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करा, त्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.